शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी विशाल, विश्वाचा पोशिंदा या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आता कापूस या पिकावर पराटीवर सध्या काळा मावा, पिवळा मावा, तुडतुडा आणि पांढरी माशीचा अटॅक जास्त झालेला आहे. त्याच्यासाठी आपण एक फवारणी सांगत आहे शेतकरी मित्रांनो. त्यामध्ये काही वाढीसाठी, ब्रांचेससाठी आणि चांगले बुरशीनाशक. बघा, हा टॉल्फेन पायराईड आहे लायब्ररी, याच्यामध्ये 15% टॉल्फेन पायराईड आहे. हा घ्यायचा आहे शेतकरी मित्रांनो आपल्याला 35 मिली प्रतिपंप. त्यासोबत ऊर्जित आहे शेतकरी मित्रांनो, सीवीड बेस आहे, फुलविक अमायनो याच्यामध्ये आहे, टॉनिक कंटेन आहेत. हे बघा, आपण बघू शकता. हा घ्यायचा आहे 50 मिली शेतकरी मित्रांनो ऊर्जित. त्याच्यासोबत आपल्याला त्याच्यानंतर पांढऱ्या माशीसाठी स्पेक्ट्रम कंपनीचं घेतलेलं आहे आपण ॲसिटामाप्राईड, 10 ग्राम प्रतिपंप घ्यायचा आहे याला ॲसिटामाप्राईड. त्यानंतर बुरशीनाशक अँट्राकॉल 25 ते 30 ग्राम आणि सोबत आपल्याला स्टिकर घ्यायचं आहे 4 in 1. सर्वात शेवटी टाकायचं आहे, 10-15 मिली जरी टाकलं तरी सफिशियंट आहे. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझा चॅनल विश्वाचा पोशिंदा हा चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. या चॅनलवर आपल्याला प्रत्येक पिकाची माहिती मिळेल शेतकरी मित्रांनो. सध्या कापूस, सोयाबीनची सुरू आहे आपल्याला माहिती देणे. यानंतर आपल्याला टरबूज, खरबूज, भाजीपाला, टोमॅटो, चिली सर्वांची माहिती मिळेल. धन्यवाद.